नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज बघू शकतात आमच्या नाशिक परिवारामध्ये आमचे शुभम दादा कोटवे प्रस्तुत यांचं एक सॉन्ग आहे मित्रांनो, लव्ह सॉन्ग आहे. खूप छान अशा लोकेशनवरती शूट करतो आहो गंगापूर डॅमवरती. तसेच आमच्या संपूर्ण नाशिक परिवार इथे जमलेला आहे. त्याच्या अभिनेत्री, खानदेश अभिनेत्री आमच्या सायली मॅडम त्या पण आलेल्या आहेत. तसेच आमचे DOP cameraman ज्यांचे अधिराज्य गाजवणारे खानदेशवरती आमचे रोहित पाटील दादा ते पण आहेत. आणि एक व्यक्ती सांगायची ज्यांचं व्यक्तिमत्व असं आहे आमच्या सरांचं, कैलास सरांचं, त्यांनी आज आमच्या शूट दरम्यान हजेरी लावली. धन्यवाद कैलास सर, आपण हजेरी लावल्याबद्दल आमच्या सॉन्गसाठी. असं तुमचं प्रेम असू द्या, वेळोवेळी तुम्ही आम्हाला मदत करतात आणि वेळोवेळी तुम्ही धावून येतात, असंच आमच्यावर तुमचं प्रेम असू द्या. तसेच आमचा बाविस्कर सर दोन शब्द बोलणार आहेत शूटिंग दरम्यान.
नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका मी कैलास बाविस्कर ॲक्टर. मित्रांनो, आज या नाशिक या ठिकाणी बॅकवॉटर या ठिकाणी एक मराठीतला लव्ह सॉन्ग, इतका सुंदर सॉन्ग तुमच्या समोर येणार आहे आणि ही जोडी खूप भारी ॲक्टिंग करते, कारण मी केव्हाच बघतोय आणि त्यांच्या ॲक्टिंग काढून घेण्यासाठी आपले बेंदार दादा, समाधान बेंदार दादा, सर्वांनाच माहिती आहे, उत्तर महाराष्ट्रातले ते सर्वात मोठे डायरेक्टर म्हणून काम करतायत. सगळे सॉन्ग तुमच्या समोर त्यांच्या वेगवेगळे सॉन्ग करताना तुम्हाला दिसत आहेत. मित्रांनो, हा सॉन्ग खूप हिट होणार आहे. तर सर्व जणांना यूट्यूब चॅनलवरती मराठीतला हा लव्ह सॉन्ग तुम्हाला बघायला मिळेल.